निपाणीत राजश्री चित्रमंदिर येथे छावा चित्रपट हाऊसफुल गर्दीत सुरू. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर पहिल्याच दिवशी चित्रपटाने रेकॉर्ड ब्रेक कमाई केली. छावा चित्रपटाचा ट्रेलर आल्यापासूनच या चित्रपटाबाबतची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. या चित्रपटात संभाजी महाराजांचा इतिहास इतक्या मोठ्या पडद्यावर तितक्या ताकदीने पहिल्यांदाच पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाचे निर्माते लक्ष्मण उत्तेकर यांनी संभाजी महाराजांविषयी असा चित्रपट बनवण्याचं धाडस केलं. आजकाल इतिहासाचे चित्रपट बनवणं ही खूप कठीण गोष्ट. ऐतिहासिक चित्रपट बनवला की त्यासोबत वाद हा चिकटलेलाच असतो, पण लक्ष्मण उत्तेकरांनी वाद विरहित चित्रपट बनवला. त्यांनी वादग्रस्त मुद्दे खूप पद्धतशीरपणे चित्रपटातून वगळले आहेत. त्यांनी संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतरचं चरित्र चित्रपटात दाखवलं आहे. तरी सर्वांनी आपल्या कुटुंबासोबत हा चित्रपट पाहावा असे राजश्री चित्रमंदिर मॅनेजमेंट स्टाफ तर्फे आवाहन करण्यात आलं आहे. संभाजीराजांनी आपल्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीत एकशे पंचवीस यशस्वी लढाया लढली. या काळात ते एक कुटुंब प्रमुख म्हणून, पती म्हणून, पिता म्हणून, मुलगा म्हणून, राजा म्हणून कसे होते ते लक्ष्मण उत्तेकर यांनी खूप सुंदरपणे दाखवले. संभाजी महाराजांचं चरित्र हे खूप प्रेरणादायी आहे. चित्रपटात दाखवलेला भाग त्यांच्या आयुष्यातील उत्तरार्धाचा सर्वाधिक भाग जास्त आहे. औरंगजेबाने संभाजी महाराजांचे कैदेत असताना खूप हाल केले, पण संभाजी महाराज शेवटपर्यंत झुकले नाहीत. त्यामुळे वार संभाजीराजेंवर व्हायचे आणि जखमा या औरंगजेबाच्या मनाला खोलवर रुचायच्या. संभाजी महाराजांचे हाल करताना त्यांच्या किंकाळ्या ऐकू याव्यात यासाठी औरंगजेब खूप आसुसलेला होता, पण त्याला ते सुख मिळालंच नाही. औरंगजेबाने त्यांच्या डोळ्यात तपत्या सळई टाकल्या, जीभ काढली, हातापायाच्या बोटांची नखे काढली, खूप हालाल करून संपवण्याचा प्रयत्न केला, पण संभाजी महाराज औरंगजेबाच्या समोर झुकले नाहीत. त्यामुळे त्यांचं हे बलिदान खूप मोठं आहे. या चित्रपटात संभाजी महाराजांच्या याच बलिदानाची गाथा आहे. त्यामुळे हा चित्रपट प्रत्येकाने बघायचाच आहे. हा चित्रपट बघताना खूप यातना होतील, शेवटच्या अर्ध्या तासात खूप रडू येईल, पण तरीही हा चित्रपट बघा. ज्यांना संभाजी महाराजांचा इतिहास माहिती नाही त्यांनी तर नक्की बघा. या निमित्ताने त्यांना संभाजी महाराजांच्या बलिदानाविषयी माहिती मिळेल. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.